उन्हाळा स्पेशलमध्ये आज आपण कुठूनही बाहेरून आल्यानंतर किंवा उन्हाळ्यात जास्त प्रमाणात लागतं ते लिंबू सरबत. तर हे लिंबू सरबत आपल्याला 2 ते 3 मिनिटांमध्ये कसं बनवता येईल हे आज याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात हे सरबत तयार करण्यासाठी आपल्याला उन्हाळ्याच्या अगोदरच एक lemon syrup तयार करून ठेवायचे. त्याची आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण हे lemon syrup कसं बनवायचं हे बघूया. त्यासाठी मी हे लिंबू घेतलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये आपल्याला लिंबाची जरा जास्त महाग असतात आणि क्वालिटी जास्त चांगली मिळत नाही, त्यामुळे हे जरा उन्हाळ्याच्या अगोदरच आपण हे सिरप बनवून ठेवलं तरी चालतं. हे पहा, तुम्ही लिंबू घेतलेत, मी स्वच्छ धुवून आणि पूर्ण कोरडे करून घेतलेत आणि असे आडवे चिरून घ्यायचेत. उभे लिंबू चिरायचे नाहीत, पूर्ण रस निघत नाही. लिंबू नेहमी आडवं चिरून घ्यायचं आणि तुमचे लिंबू जर कडक असतील तर असं हाताने गोल करून त्याच पूर्ण त्याला सैलसर बनवायचं आणि मग चिरायचं, म्हणजे सगळा लिंबातला रस आपला निघतो. हे सगळे लिंबू मी चिरून घेतलेत आणि आता एका चाळणी ठेवून आपण हे पूर्ण लिंबू पिळून घ्यायचेत. तुम्ही हाताने घेऊ शकता. मी हाताने हे पूर्ण लिंबू असे पिळून घेतलेत. चाळणीवरती पिळल्यामुळे लिंबामधला गर आणि बी आपल्या रसामध्ये मिक्स होत नाहीत, आपल्याला फक्त फ्रेश असा रसच मिळतो. हाताने पिळा नाही तर असं लिंबू पिळायचं जर या असेल तुमच्याकडे तर त्याने पिळा, परंतु जास्त करून हातानेच पिळून घ्या, कारण याने जास्त लिंबू दाबल्यामुळे लिंबाच्या सालीमधला कडवटपणा या रसामध्ये उतरतो आणि आपलं हे लिंबूचं सिरप आहे ते जरा कडसर लागतं. त्यामुळे जास्त करून तुम्ही हातानेच लिंबू पिळून घ्या. मी सगळे लिंबू पिळून घेतले आणि इतका रस माझा निघालेला आहे. रसदार असे लिंबू असल्यामुळे जास्त रस निघालेला आहे. आता आपल्याला हा रस मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. साखरेचा पाक करून आपल्याला हे सिरप बनवायचे आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला हा एक ग्लास रस घेतलेला आहे आणि एका ग्लासचा पण सिरप बनवूया. अगोदर एक ग्लास हा रस मी काढून घेतला आणि त्याच ग्लासच्या मापात आपल्याला साखर घालायची आहे. एक ग्लाससाठी 3 ग्लास साखर आपल्याला घ्यायची आहे. तुमचा जर एक ग्लास रस असेल तर 3 ग्लास तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला थोडंसं आंबट गोड हवं असेल तर तुम्ही कमी साखरही वापरू शकता, 2.5 ग्लासही घेऊ शकता. आणि 2.5 त्याच्यासाठी निम्म साखर बुडेपर्यंत पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही कसं मी साखर पूर्ण बुडेपर्यंत पाणी टाकले, त्याच्यामुळे आपली पाक हा चांगला होतो, साखर पूर्ण विरघळायला मदत होते पाण्यामुळे.
आपले पाक या पाण्यामध्ये पूर्ण साखर विरघळून बघू शकता पातळ असा रस तयार झालाय. आपल्याला हा पाक खूप शिजून घ्यायचा आहे. गोळीबंद जसं पाक बनतो तसा घट्टसर असा पाक बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही घट्ट असा पाक माझा तयार झालाय. पातेल्याच्या साईडला थोडी थोडी साखर तयार व्हायला लागली इथपर्यंत मी हा पाक करून घेतलाय. घट्ट असा पाक घेतलाय बघा तुम्ही. साईडला साखर अशी थोडी थोडी लागते कचकच. तुम्ही जितका घट्ट असा पाक करून घेईन तितकं तुमचं सिरप छान होतं आणि खराब होत नाही. मेन म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर मग आपण फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी मग ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हा पाक घट्ट करून घ्यायचा आणि हे सिरप पूर्ण गार झाल्यानंतर रूम टेम्परेचरला आल्यानंतर आपल्याला हे लिंबाचा रस याच्यामध्ये घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. पाक आणि लिंबाचा रस दोन्हीही एक जीव झालं पाहिजे, नाहीतर तुमचा रस एकीकडे आणि पाक घट्ट खाली असं होऊ शकतं. बघू शकता मी सगळा सिरप तयार केले. असं छान असं आपलं सिरप तयार झाले. आपल्याला हे लिंबू सरबत करताना 2 ते 3 चमचे सिरप आपल्याला ग्लासमध्ये टाकून घ्यायचे, पाणी ओतायचे त्याच्यामध्ये आणि एक ग्लाससाठी हे माप सांगते मी, 2 ते 3 ह्या चमच्याने घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं, हलवायचं आणि आपला लिंबू सरबत तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला आपल्या नक्की लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या आणि छान रेसिपी मी तुम्हाला दाखवत असते. उन्हाळा स्पेशलमध्ये लिंबू सरबत 2 मिनिटात लिंबू सरबत कसं बनवायचं ह्यासाठी मी ही रेसिपी दाखवली आहे. Thank you.